चालत्या दुचाकीला आग लागल्याची घटना नांदेड शहरामध्ये घडली आहे. दुचाकीवरून बालाजी कद्रेवार हे आपल्या पत्नीला सोबत घरी घेऊन जात असताना अचानक मोटारसायकलने पेट घेतला. आग लागण्याच्या आधी दोघांनी गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली, त्यामुळे सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र मोटारसायकल पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पाहूयात.
आता महादेवाचं दर्शन घेऊन येऊ लागले आता चैतन्यनगरहून. तर शिवाजी पुतळ्याजवळ लगेच धुवा निघाला थोडासा आणि धुवा निघाला की घरवालीला खाली उतरलं की लगेच पेटच धरला गाडीचा अचानकच. बस पेट धरला तर मग बाजूवाले येऊन बँकवाले कर्मचारी येऊन पाणी वगैरे टाकले, बाकी काही नाही.